सतरा ऑगस्ट रोजी सूर्याचा प्रवेश सिंह राशीमध्ये झाला आणि तिथं रवी आणि केतू यांची युती झाली. ही जी युती आहे ही शनीबरोबर षडाष्टक योग तयार करते आणि ही वृषभ राशीसाठी चतुर्थ भावात झालेली आहे आणि त्याचा सखोल परिणाम जो आहे तो त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावर होऊ शकतो. त्याच्यामध्ये काही सकारात्मक परिणाम असतील किंवा नकारात्मक परिणाम असतील, पण ते कसे हाताळावेत आणि सकारात्मक संधी कशा साधाव्यात हे आपण आज आजच्या व्हिडिओमार्फत समजून घेणार आहोत. घरगुती जीवन व सुखशांती याचा विचार केला तर रवी केतू एकत्र येण्याने काय होतं, घरातील सुखभाव प्रभावित होतो. लहान सहान गोष्टींवरून कुटुंबात थोडे वाद होण्याची शक्यता असते. आईच्या तब्येतीची विशेष काळजी घ्यावी लागेल. मग याची सकारात्मक बाजू पण आहे. या काळात तुम्हाला घरातील शिस्त, स्वच्छता आणि परंपरेचे महत्त्व उमजेल. कौटुंबिक जबाबदाऱ्या अधिक गंभीरपणे तुम्ही पार पाडताल. वृषभ राशीसाठी सल्ला असा आहे इथं की घरातील वातावरण शांत ठेवण्यासाठी वडीलधाऱ्यांशी चर्चा करताना संयम पाळा. घरात दररोज दीप प्रज्वलन व भगवद्गीतेचे पठण जरी केलं तरी तणाव कमी होऊ शकतो. वृषभ राशीच्या व्यक्तींच्या करिअर व नोकरीवरती पण याचा सखोल परिणाम होईल. या काळात ऑफिसमधील वातावरण तुमच्यासाठी ताणतणाव निर्माण करणारे ठरू शकते. वरिष्ठांकडून अपेक्षा जास्त राहतील, पण प्रत्यक्षात त्यानुसार गौरव किंवा मान्यता मिळणे कठीण होते. आपल्या केलेल्या कामाचं क्रेडिट मिळावं अशी अपेक्षा थोडा दिवस तुम्ही ठेवू नका. कामाचा भार वाढतो, परंतु केलेल्या प्रयत्नांची दखल घेतली जाणार नाही असेही क्षण येतील. त्यामुळे मानसिक तणाव, असुरक्षितता आणि नाराजी थोडी निर्माण होऊ शकते. अनावश्यक बदल किंवा बदलीचे पण योग तयार होतात. रवी केतूच्या स्थितीमुळे विशेषतः सरकारी नोकरी करणाऱ्यांना अनपेक्षित बदलीचे आदेश मिळण्याची शक्यता असते. हे बदल तुमच्या मनाप्रमाणे नसतील, परंतु दीर्घकालीन फायद्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. खाजगी नोकरीत अचानक डिपार्टमेंट चेंज होणं किंवा प्रोजेक्ट बदलणं किंवा जबाबदाऱ्यांची फेरबदलही होऊ शकते. ह्या योगाची सकारात्मक बाजू पण आहे बरं का. जरी तुम्हाला हार्डवर्क जास्त करावं लागलं, कष्ट जास्त करावे लागले, तरी तुम्हाला नवनवीन प्रकारचे काम करण्याची संधी मिळते. नवीन जबाबदाऱ्या जरी कठीण भासल्या ना तरीही तुमच्यातील लपलेल्या कौशल्यांना त्या बाहेर आणतील. या काळात तुम्ही मल्टीटास्किंग शिकाल बघा. एका वेळी अनेक कामं कशी करायची हे तुम्हाला लक्षात येईल आणि तुमची निर्णय क्षमता अधिक मजबूत होईल. दीर्घकाळात हाच अनुभव तुमच्या करिअरमध्ये प्रगतीचे पायरी ठरवतो.
ऑफिसमधील सहकाऱ्यांसोबत वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे गॉसिप्स, कटकारस्थान, ईर्ष्या किंवा चुकीचे समज निर्माण होऊ शकतात. वरिष्ठांबद्दल नकारात्मक बोलणे आपण टाळले पाहिजे. एखाद्या चुकीच्या वादामुळे तुमच्या करिअरची प्रतिमा जी आहे ती सुद्धा खराब होऊ शकते. म्हणून वृषभ राशीला अजून एक सल्ला आहे की संयमाने काम करणे आणि फोकस टिकवून ठेवणे हाच तुमच्यासाठी सर्वोत्तम उपाय असेल. सरकारी नोकरीतील व्यक्तींनी विशेषतः दक्षता घ्यावी, कारण शासकीय कामकाजातील लहान चुकीही मोठा प्रश्न निर्माण करू शकते. वरिष्ठांशी संवाद साधताना स्पष्टता ठेवा आणि सहकार्यांसोबत थोडा गैरसमज टाळला पाहिजे. अनावश्यक राग किंवा अहंकार टाळल्यास तुमची प्रतिमा सुरक्षित राहील. बृहत जातकम ह्याबद्दल काय सांगते? चतुर्थस्थे रवौ कर्म न फलप्रदम भवेत केतु संयुक्त तस्त्र स्थानम भ्रंशो न संशयः. आर्थिक स्थिती व स्थावर मालमत्तावर पण परिणाम होतो. मालमत्ता खरेदी विक्री, घराचे नूतनीकरण किंवा वाहन व्यवहारात विलंब किंवा गोंधळही होऊ शकतो. गृहकर्ज किंवा वाहन खर्च वाढण्याची शक्यता आहे. याची सकारात्मक बाजू आहे, जुनी प्रॉपर्टी, पूर्वी अडकलेली जमीन किंवा वारशाची मालमत्ता या काळात तुमच्याकडे परत येण्याचे योग सुरू होत आहेत. अजून एक सल्ला असा आहे की प्रॉपर्टीशी संबंधित कागदोपत्री कामं जी असतात ना, ती नीट तपासूनच तुम्ही स्वाक्षरी केली पाहिजे. अनावश्यक मोठ्या गुंतवणुकीपेक्षा बचत वाढवणं फार गरजेचं आहे. वैवाहिक व कौटुंबिक जीवनावरही या रवी केतू आणि शनी षडाष्टकचा योग प्रभाव पडेल. पती पत्नींमध्ये संवाद कमी झाला ना तर तणाव वाढतो. लहान सहान कारणांवरून वाद होण्याची शक्यता पण असते. याची सकारात्मक बाजू पण आहे. मतभेद सोडवण्यासाठी प्रामाणिक संवाद साधला तर नातेसंबंध अधिक दृढ होतात. कुटुंबातील एखाद्या मोठ्या समारंभामुळे पुन्हा एकत्र येण्याची संधी मिळते बरं का. मग इथं वृषभ राशीसाठी सल्ला असा आहे की जोडीदाराच्या आरोग्याकडे आपणच लक्ष दिलं पाहिजे आणि वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद कायम जवळ ठेवले पाहिजेत. आरोग्यावरती पण बारकाईने परिणाम होतो. हा आरोग्याचा भाग जो आहे हा इतका प्रभावित का झालेला आहे? कारण की चतुर्थ स्थानात रवी केतू इथे एक चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण पण होऊन जाईल. ह्याच्यामध्ये काय होतं, चतुर्थ भावामध्ये हा योग तयार झाल्याने शारीरिक आणि मानसिक आरोग्य दोन्हीही प्रभावित होतं, कारण की मनाचं जे कारक स्थान आहे हेच चतुर्थ स्थान आहे. म्हणून या काळात छाती किंवा श्वसन संस्था, फुफ्फुसे किंवा हृदय ह्या संबंधी फार किरकोळ त्रास जाणवू शकतो. श्वसनाचा त्रास जसं की अस्थमा किंवा ॲलर्जी किंवा थोडं छातीवर जडपणा येणे किंवा बारीक रक्तदाब वाढणे यासारख्या तक्रारी थोड्याफार संभवू शकतात, कारण की चतुर्थ स्थान प्रभावी झालेलं आहे. ज्येष्ठ व्यक्तींनी नियमित वैद्यकीय तपासणी करून घेणं अत्यंत गरजेचं असतं.
केवळ हे शरीराचेच आरोग्य नव्हे तर मनावरही परिणाम जाणवून देणारा योग आहे. सतत ताण किंवा घरगुती जबाबदाऱ्या, नोकरीतील दबाव यामुळे बैचेनी, चिंता किंवा झोप उशिरा लागणे अशा गोष्टी वाढू शकतात. कधीकधी कारण नसताना राग, चिडचिड किंवा अस्वस्थता जाणवते बरं का, आणि हा तर केतूचा परिणाम आहे. जीवनशैलीत थोडी बदलाची संधी मिळेल. या काळाची सकारात्मक बाजू म्हणजे काय, तुम्हाला स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देण्याची जाणीव होते ना, जी तुम्ही दुर्लक्षित करत होता. मित्रांनो, वृषभ राशीसाठी हा योग जो आहे ना, हा अठरा वर्षांनी आलेला आहे. कारण की रवी आणि केतूची सिंह राशीतली युती ही अठरा वर्षांनी तयार झालेली आहे. ह्याचा उपयोग सकारात्मक पण होतो बरं का, कारण तो तुम्हाला एक वेकअप कॉल देणार आहे, चला जागे व्हा आता. म्हणजेच तो आरोग्याविषयी तुम्ही जे दुर्लक्ष करत होता ना, तिकडे तुमचं लक्ष देईल. जीवनशैलीत तुम्हाला सुधारणा करण्याची प्रेरणाच मिळणार आहे. एकदा तुम्ही हा बदल स्वीकारला ना, तर दीर्घकालीन आयुष्यात तुम्हाला उत्कृष्ट आरोग्य लाभून जाईल. गरुड पुराण जो आपला धार्मिक ग्रंथ आहे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की आहार शुद्धो सत्वशुद्धिः सत्वशुद्धो ध्रुवा स्मृतिः स्मृतिलभ्ये सर्व ग्रंथीनाम विप्रमोक्षः. जेव्हा आहार शुद्ध व सात्विक असतो तेव्हा मन शुद्ध राहते. मन शुद्ध राहिल्यास स्मृती व विचार स्पष्ट राहतात आणि त्यामुळे सर्व रोग व बंधनांपासून मुक्ती मिळते. म्हणून मित्रांनो, वृषभ राशीसाठी हा जो योग अठरा वर्षांनी तयार झालेला आहे ना, हा तुम्हाला एक प्रकारचं आत्मपरीक्षण करण्यास भाग पाडेल आणि त्या आत्मपरीक्षणातून तुम्हाला काही नवीन मार्ग सापडतील जे तुम्हाला पुढच्या तीन वर्षामध्ये उपयोगाला पडतील. म्हणून शनी आणि रवी केतू यांचं षडाष्टक जे तयार झालेलं आहे ते तयार झालेलं षडाष्टक थोडं घर्षण निर्माण करतं बरं का, आणि त्या घर्षणातून तुम्हाला एक ब्रेनस्टॉर्मिंग होतं आणि त्यातून तुम्हाला मार्ग सापडतो. जर आपल्याला काही उपाय करायचे असतील तर गणपती अथवा कार्तिकेयाची उपासना केल्यास केतूचा दुष्प्रभाव जो आहे तो कमी होतो बरं का. आईची सेवा केल्याने सुद्धा केतूचा दुष्प्रभाव कमी होतो. ज्यांच्या मातोश्री स्वर्गवासी झालेले आहेत त्यांनी गोमातेची सेवा करावी. घरात दर मंगळवारी हनुमान चालिसा किंवा सुंदरकांडचे पण पठण केले तर ते सुद्धा तुम्हाला फायदेशीर ठरू शकते. हा काळ मित्रांनो सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचाच आहे. जास्त काही वेळ नाही आहे, पण काळ जरी थोडा असला तरी ह्या काळामध्ये चंद्र आणि सूर्यग्रहण दोन्हीही होणार आहेत. त्याचा प्रभाव कुठं ना कुठंतरी सूक्ष्मावरती होतो आणि आपल्याला एक चांगली बुद्धी सुचते आणि त्यातून भविष्याचा मार्गही आपल्याला सापडतो. त्यामुळे कधीही काळ वाईट आला तर तो आत्मपरीक्षण करून देण्यासाठी असतो, हीच बाब आपण लक्षात ठेवा. अजून एक मला जाता जाता सांगू वाटतं, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगतो की राशी भविष्य जे आहे हे तुम्हाला एक पुसटशी कल्पना देतं की पुढचा काळ हा ग्रीन आहे का रेड आहे, तो एक सिग्नल देत असतो. इथं प्रत्येकजण वेगळं नशीब घेऊन आलेलं आहे आणि त्यासाठी आपण पत्रिका या गोष्टीचा वापर करतो की प्रत्येकाचं नशीब कसं असू शकतं ह्याच्यावरून आपण भाकीत मांडण्याचा प्रयत्न करतो. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.